हॅलो फ्रेंड्स, मी Vaishali vaishalivalvake या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर बरेच दिवस झाले छोटे शॉर्ट्स असे अपलोड करत आहे मी, जसं जमेल तसं. वैदेही गावाला आहे ते तुम्हाला माहितीच आहे आणि माझं नाईन मंथ स्टार्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे मग मी दोन चार दिवसांनी गावाला जाणार आहे. तर पुढचे ब्लॉग गावाकडचे बघायला भेटतील. तर थोडेच दिवस या घरात असणार आहोत, कारण डिलिव्हरीनंतर बेबी असणार आहे आणि जॉबही असणार आहे, तर आईबाबांना आणणार आहोत आम्ही, म्हणून मग थोडंसं मोठं घर बघायचं ठरवलेलं आहे. तर बघू पुढच्या गोष्टी कशा होतात. तर त्याच्यामुळे मग एक आठवण म्हणून, आणि आम्ही सहा वर्ष या घरात काढलेलं आहोत, त्याच्यामुळे मग हे घर तुम्हाला दाखवते मी. आमचं वन आर केच आहे रेंटेड. तर बघू तुम्हाला आमचं घर कसं वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडल्यास, आणि चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करत चला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला एंट्री केल्यावरती अशा पद्धतीने हा डोअर आहे, तर बघू शकता तुम्ही घराचा लुक मेन डोअरकडनं. दरवाजाला सुरुवातीलाच जे आमच्या पूर्वी राहत होते त्या लोकांनी गणपती बाप्पाचा फोटो लावलेला आहे आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने एंट्री केल्यावर आमची ही रूम दिसते किंवा हॉल दिसतो. वन आर के आहे त्याच्यामुळे छोटीशीच आहे आणि ते आमच्यासाठी पुरेशी आहे. तर इकडं छोट्याशा रूममध्ये सगळ्या गोष्टी मॅनेज केलेल्या आहेत. जास्त कोणी गेस्ट वगैरेही येत नाही, आले तर मग भाऊ बहिणीच येतात. तर अशा पद्धतीने मी डेकोरेट केलं होतं ज्यावेळेस मी पहिल्यांदा घरात आले, इथं आले होते नाशिकला त्यावेळेस. त्याच्यानंतर हा कपाट आहे. तर वैदेही आली, वैदेहीनंतर माझेही कपडे वाढत गेले, त्याच्यामुळे मग कपाट घेण्याची गरज भासली आम्हाला. इकडे ह्या वस्तू डेली यूजसाठी लागतात आणि काही पुस्तकं आहेत अभ्यासासाठी, तर त्यावरच्यावर ठेवलेलं आहे. सध्या काही क्लीन वगैरे केलेलं नाही आहे, जसं जमेल तसं मी नक्कीच करत असते. ही पेंटिंग तिचा व्हिडिओ मी शॉर्टमध्ये अपलोड केलेला आहे. तर वैदेही ज्यावेळेस मी प्रेग्नेंट होते त्यावेळेस मी ही पेंटिंग केलेली होती. लग्नानंतर काढलेले पहिला फोटो आहे तो आणि वैदेहीचाही. त्याच्यानंतर इकडं गॅलरी आहे, गॅलरी छान छोटीशी आहे. तर खूप पाऊस पडतो आहे त्याच्यामुळे गॅलरी ओलीचिंब झालेली आहे आणि काही फुलं झाडं वगैरे लावलेले आहेत. पण गावाकडे गेल्यानंतर ते फुलं झाडांची काळजी कोणीच घेत नाही, त्याच्यामुळे मग ते खराब होतात. तर मोगऱ्याचं झाड छान असं जगलं आहे, तुळशी आहे आणि बाकीचे शोचे झाडं होते. इकडे टॉयलेट बाथरूम आहे आणि हा किचन आहे छोटासा, तर तुम्ही बघू शकता. तर सध्या मी आणि वैदेहीचे पप्पा एवढेच आहोत. तर माझाही नाईन मंथ सुरू आहे, त्याच्यामुळे मग मीही शाळेमध्ये सुट्ट्या टाकल्या आहेत. सहा महिन्याच्या सुट्ट्या भेटतात टीचरांना. तिकडे देवारा आहे छोटासा आणि इकडे सगळ्या वस्तू या गावाला जाण्यासाठी बॅग तयार करून ठेवलेल्या आहेत.
इकडे ही फ्रीज, फ्रीजवरती छोटासा ओव्हन आहे. आता सध्या काहीच बेकिंग वगैरे करत नाही आहे. त्याच्यानंतर हे अडगडीत ठेवलेले सामान वगैरे कधी एखाद्या वेळेस ज्या कामात येत नाही वस्तू त्यावरती ठेवलेल्या आहेत. इथे छोटीशी मांडणी आहे. तर वैदेहीमुळे ही मांडणी मला घ्यावी लागली होती, कारण ती सारखी भांडे खेळत राहायची, मग ते पायावर पडलं वगैरे या भीतीने मग मी तो छोटासा रॅक घेतला. त्याच्यानंतर इथं व्हेंटिलेशनसाठी छोटीशी खिडकी आहे. तर तिकडच्या साईडला ही बिल्डिंग आहे चार मजलीच. अशा पद्धतीने आमचं छोटंसं घर आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.